नमस्कार. बसून करायचे जे व्यायाम तुम्हाला मी दाखवतोय त्यातला हा आजचा आणखीन एक प्रकार आहे. या व्यायामामुळे पोट कमी होण्यासाठी आणि शरीराची लवचिकता वाढवण्यासाठी खूप उपयोग होतो. 20 काउंटचा व्यायाम आहे, व्यवस्थित पहा आणि दररोज करता आला तर आपल्याला करून घ्या. या पद्धतीने गुडघ्यावर उभं राहायचं आहे आणि आपली मुवमेंट या पद्धतीने 20 काउंटची करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 20. हा जो व्यायाम आहे हा आपण कोणीही करू शकता, इतका सोपा व्यायाम आहे. आणि यांनी आपले पायाचे स्नायू आणि पोट कमी होण्यासाठी, पायाचे स्नायू मजबूत होण्यासाठी आणि पोट कमी होण्यासाठी असा दुहेरी उपयोग या व्यायामाचा होतो. आपण हा व्यायाम रोजच्या रोज करावा आणि आपल्या स्वतःला निरोगी ठेवावं, सदृढ ठेवावं, आनंदी ठेवावं. धन्यवाद. जय श्रीराम.